नमस्कार, Beed Times न्यूज परिवारमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. गेल्या चौदा दिवसापासून जालना येथे आमरण उपोषण अ, बोराटे यांचं आहे, अ, तरी परंतु आज पाटोदा येथे रस्ता रोको करण्यात देखील आले नाही. तर आपण जाणून घेऊ इथे धनगर.
गेल्या चौदा पंधरा दिवसापासून आमचे बंधू दीपक भाऊ बोराडे हे अन्नत्याग उपोषण चालू आहे. तरी परवा दिवशी काही शिष्टमंडळ राज्य सरकारचं आलं असताना त्यांनी त्याच दिवसात निर्णय घेऊन उपोषण सोडण्याची आवश्यकता होती, तरी ह्या सरकारने तो निर्णय घेऊन उपोषण आमचं स्थगित केलं नाही. कारण का तर ह्या सरकारला हे गेंड्याच्या कातडाचं सरकार आहे, ह्यांना सरकारला धनगर समाजाशी काही घेणं देणं नाही. तर आजपासून आज आम्ही महाराष्ट्रभर दीपक भाऊ बोराडे यांच्या मान्यनुसार आम्ही आज महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात केलेलं आहे. तरी ही आंदोलन आज आमचं फक्त इथं महाराष्ट्र जाम झालेलं आहे, पण अवघ्या दोन दिवसात आमचं उपोषण स्थगित दीपक भाऊच्या तब्येतीला जर खालीवर काही झालं तर ह्याला सर्वस्व जमादार सरकार राहील जिम्मेदार. तर सरकारने या आजच्या किंवा उद्याच्या दिवसातच धनगर एस टी आरक्षणाचा अंमलबजावणी पत्र शिफारस पत्र केंद्र सरकारला पाठवून तिथं तातडीने आमचं जी आर काढावा ही आमची सरकारला मागणी गेल्या ऐंशी वर्षापूर्वीपासून आहे. तरी पण ही सरकार आणि काही दोन हजार चौदा पूर्वी ज्या टायमाला इंडिया आघाडी सरकार होतं त्या टायमाला देवाभाऊ आत्ताचे रनिंग मुख्यमंत्री असताना ते एक यात्रा काढली होती. त्या यात्रेत त्यांचं असं म्हणणं होतं की भाजपचं जर सरकार आलं तर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. अहो देवाभाऊ, तुमच्या एकशे दहा कॅबिनेट झाल्या तरी तुम्ही धनगर समाजाचा विचार करत केला जात नाही. म्हणजे तुम्हाला असं फक्त धनगर समाज मतापुरताच गोळा करायचा आहे का? आणि तुम्हाला जर असं वाटत असन समाजाच्या विषयावर की धनगर हा मतापुरता गोड बोललं किंवा एखादी एम एल सी दिली, एखादी राज्यसभा दिली की धनगर समाज शांत होतो. देवाभाऊ, आता आम्ही शांत होणार नाहीत. आमचं दोन दिवसात जर तुम्ही जी आर नाही काढला तर आम्ही तुमच्या वर्षा बंगल्यावर आमच्या आधी आमचे मेंढर, आमचे कुत्रे, आमचे घोडे, आमचं जे जे साहित्य आहे मेंढरा मागचं ते ते तुमच्या वर्षा बंगल्यावर आधी दाखल होईल आणि त्यानंतर समाज मागून येईल. पण ज्या टायमाला आम्ही जर मुंबईत घुसलो तर आम्ही वापस येणार नाहीत. आम्ही धनगर आहे हे बी देवाभाऊ लक्षात घ्यावं. आम्ही धनगर समाज आहे. आमचे मेंढरा तुम्हाला पळताभुई करून सोडते ना. आम्ही जर नुसते कुत्रे जरी सोडले तुमच्या मागं तरी तुम्हाला खालतं वरतं कळणार नाही. देवाभाऊनी येणाऱ्या दोन दिवसात आमचा जी आर काढून आमच्या बांधवाचं दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत इतकी बिघडलेली आहे की त्यांच्या जर तब्येतीला काय झालं तर ह्याला जिम्मेदार देवाभाऊ असन आणि पूर्ण महाराष्ट्र पेटन आणि ह्याचे जिम्मेदार देवाभाऊ, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार असतील. ही शासनाने दखल घ्यावा एवढी विनंती मी शासनाला करतो.
आपली पुढील दिशा काय असेल आणि काय मागणी आहे तुमच्या?
आज आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या आदेशानुसार पाटोदा सकल धनगर समाजाच्या वतीने चुंबळे फाटा या ठिकाणी आम्ही रस्ता रोको केलेला आहे. आणि आज देवाभाऊ आपले देव दीपक भाऊची एवढी तब्येत खालावली आहे, जर याच्यानंतर दोन दिवसात जर शासनाने याची दखल नाही घेतली तर आमच्या लेकरा बाळा सकट जनावरासकट मुंबईला तर जाऊच जाऊ, पण ना भूतो ना भविष्य अशी महाराष्ट्रभर आम्ही तीव्र अशा पद्धतीने आंदोलन उभा करू. कारण आता पतो धनगर समाजाचे शांततेतच आंदोलन झाले, पण हे आंदोलन असं असेल भविष्यातलं की त्याची कल्पना सुद्धा कुठल्या शासनाला नसणार आहे आणि शासन त्याच्या पुढे हातबल होईल. कारण शासनाला जी नेपाळची परिस्थिती झाली त्या परिस्थितीनुसार आम्ही वागून आमच्या म्हणजे धनगर समाजाच्या डोक्यातला विषय आहे. जर तुम्ही आता आम्हाला या पद्धतीने नाही केलं तर सर्वप्रथम आम्ही तुमचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांचे बाकी सर्वसामान्य जनतेला आम्ही कुणाला त्रास देणार नाही, पण जे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आहे याला याला उद्ध्वस्त करण्याचं काम हे धनगर समाज करील, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
आज मोठ्या आज मोठ्या संख्येने या- या ठिकाणी आंदोलन करतात, पुढील दिशा कशी असणार आहे आणि
आमचे दीपक भाऊ जालन्या या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा चौदावा उपोषणाचा दिवस आहे आणि त्यांची त्यांनी जे सांगितलंय महाराष्ट्रातली धनगर समाजाला की तुम्ही जर माझ्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर ह्या शासनाला काही तुम्ही सोडायचं नाही. आम्हाला आम्ही काय मागत नाही, वेगळं काहीच मागत नाहीत. आम्हाला जे राज्य घटनेने दिलेलं आहे तेच आम्हाला फक्त तुम्ही अंमलबजावणी करा म्हणून आम्ही शासनाला सांगतो. ज्या ह्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवाभाऊ, हे ज्या वेळेस बारामती ठिकाणी ज्यावेळेस ते प्रदेश अध्यक्ष होते भाजपचे, त्यावेळेस त्यांनी तिथे येऊन सांगितलं होतं की माझा धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विषयी माझा सखोल अभ्यास झालेला आहे, तुम्ही मला ह्या महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आणा, मी तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये जार काढून तुम्हाला उपोषण देतो. त्यांना हेच आमचं सांगणं आहे की तुम्ही जर उपोषण करते दीपक भाऊ बोराड्यांचं जर खाली बरं वाईट काही जर झालं तर ह्या महाराष्ट्र काय घडू शकतं हे तुम्ही आतापर्यंत कधी बघितलं नाही. हे नेपाळपेक्षाही भर वाईट परिस्थिती ह्या महाराष्ट्रात होऊ शकते. हे आम्ही धनगर शांत आहे म्हणून शांत सोडून दिलेलं आहे. जर एका जाग्यावर जर जमा झाला तर तुम्ही त्या दिवशी बघितलंच आहे जालन्यासारख्या ठिकाणी जे शासनाच्या आणि कुणाच्याच मनी ध्यानी नव्हता, हा तिथं जवळजवळ पंचवीस लाख धनगर समाज जमा झाला होता. तिथं उभा राहायला जागा नव्हती, गाड्या लावायला जागा नव्हती. आणि दोन दिवसाच्या आतमध्ये जे काय आहे शासनाला जे करा, नाहीतर पुढील दिशा दीपक भाऊ उद्याच्याला महाराष्ट्रातला धनगर समाज जालन्यामध्ये येऊन जी पुढची दिशा ठरवणार आहे ती भयानक असणार आहे आणि ती शासनाला न पेलवणारी गोष्ट आहे. एवढंच सांगणं आहे शासनाला. आजच्या आम्ही महाराष्ट्रभर जे चक्काजाम आंदोलन केलं आहे त्याची शासनाने दखल घेऊन दीपक भाऊंच्या उपोषणाची ठिकाणी जाऊन त्यांना जे पाहिजे ते जार काढून द्यावा, एवढीच विनंती आहे. ओके.
येळकोट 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 येळकोट.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.